इचलकरंजी शहरात गल्लोगल्ली भटक्या कुत्र्यांची संख्या वाढत आहे. ही भटकी कुत्री हिंस्र बनलेली असून रस्त्यावरून ये जा करणाऱ्यांच्या मागे लागत असल्याने लहान मोठे अपघात होत आहेत. या कुत्र्यांच्या हल्ल्यात अबालवृद्ध जखमी होण्याचं प्रमाण वाढलंय. सहा महिन्यांपूर्वी भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात वृद्धेचा मृत्यू झाल्यानं भटक्या कुत्र्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची मागणी होत होती. त्याची दखल घेऊन महापालिकेनं कुत्र्यांच्या निर्बीजीकरणाची मोहीम हाती घेतलेली असली तरी त्याचा फारसा परिणाम झाल्याचं दिसून येत नाही. परिणामी नागरिकांना भटक्या कुत्र्यांच्या दहशतीखाली वावरावं लागत आहे आणि याचा प्रत्यय पुन्हा एकदा आलेला आहे. महाविद्यालयात निघालेल्या विद्यार्थ्यांच्या मागे अचानक भटकी कुत्री लागल्यानं भयभीत विद्यार्थी रस्त्याकडेच्या तळघरात उडी घेतल्यानं जखमी झाला. आरडाओरडा करत दहा फुटांहून अधिक खोल असणाऱ्या तळघरात विद्यार्थ्यानं उडी घेतल्याचं पाहून परिसरातील नागरिक बाहेर मदतीसाठी आल्याने ती कुत्री परतल्याची घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. तरी सध्या पंचगंगा नदीला महापूर आल्यानं नदीकाठावरील स्मशानभूमी पाण्याखाली गेली आहे. परिणामी महापालिकेनं शहापूर स्मशानभूमीत अंत्यसंस्काराची सोय केली आहे. या ठिकाणी अनेक भटकी कुत्री रात्री अर्धवट जळालेल्या मृतदेहाचे लचके तोडण्याचे प्रकार घडत आहेत. त्यामुळे मृतदेहाशी संबंधित नातेवाईकांचे अश्रू अनावर होत असून पुन्हा अंत्यसंस्कार करावे लागत आहेत. स्मशानभूमीसुद्धा भटक्या कुत्र्यांच्या वावरामुळं नागरिकांमधून भीती व्यक्त होत आहे. त्यामुळे महापालिकेनं स्मशानभूमीला संरक्षक भिंत बांधावी, त्या ठिकाणी कायमस्वरूपी कर्मचारी नियुक्त करण्याबरोबरच भटक्या कुत्र्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे. Bureau report, S B N Marathi, Ichalkaranji.